बंडू टेकाम गुरुजी हे सर्वांच्या परिचयाचे आहे, आपल्याच वार्डातले आहे. पण आम्ही जे हे राष्ट्रसंत विचार साहित्य परिषद स्थापन केली 1993, 93, त्याच्यानंतर जुळलेले आणि आमच्या या मंडळात रमलेले एक अनमोल असे हिरा आहे, त्यांचं नाव आहे. पुढे शिक्षक झाले, प्रगती केली, इथं घर बांधलं आणि घरामध्ये हा सुंदर कार्यक्रम घेतला. एक कार्यक्रम आहे, टीव्हीला याच्यापूर्वी आला होता, कुटुंब रंगलं काव्यात असं होतं. यांनी ऐकलं असतील तुम्ही सगळ्यांनी कधी, टीव्ही रंगलं भजनात, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि आपल्या जवळची व्यक्ती म्हणजे बंडू टेकाम गुरुजी, त्यांची पत्नी कविता टेकाम, त्यांची मुलगी तनिष्का टेकाम आणि मुलगा तन्मय टेकाम, हे चौघही जण संगीताच्या क्षेत्रामध्ये आपलं जीवन समर्पित करण्याच्या मार्गावर आहे आणि ते शिकत आहे, मेहनत घेत आहे. त्यांचं आपण टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं. आणि त्यांच्या तर सासूबाई आहेच टेकाम गुरुजींच्या, गीताताई अत्रे. सांगायचा अर्थ, एखादं कुटुंब जेव्हा अशा राष्ट्रसंतांच्या किंवा संत साहित्याच्या विचाराकडे जेव्हा वळते तेव्हा त्यांचं कुटुंब, त्यांचा परिवार, त्यांचा समाज सत्प्रवृत्तीकडे वळत असतो. ही वस्तुस्थिती आहे. भजनातले जे शब्द हे संतांचे शब्द असते. तर लिहिलंय बघा, बघा, समानतेची समाज रचना शांती देई जीवना. म्हणजे सर्व जातीचे समाजाचे लोक एकत्र येईल, एकत्र बसतील, गीत गायन करतील, त्यामुळे समाजाला एक वेगळी दिशा मिळते हे संत सांगून जातात. दिवाळीच्या निमित्ताने गुरुदेव भजन पहाट आम्ही केली आणि त्या भजनाचे सुमधुर असे आवाज सर्वदूर पसरले, देवाड्यामध्ये पसरले. आमच्या महाकाली नगरीच्या घरोघरी चर्चा झाली की सकाळी सकाळी 5 वाजता कोण भजन म्हणताय, कोणाच्या घरी. संत साहित्याच्या संगीताच्या सुमधुर ध्वनलहरी पसरल्या, तो वेगळा आनंद आम्ही अनुभवला. तुम्ही सगळे साक्षीदार आहात. आणि म्हणून गीताताई अत्रे यांच्या मंडळाचं त्यावेळेस आम्ही पुरस्कार देऊन सत्कार केला, संत मंजुळा माता महिला सेवा भजन मंडळ पुरस्कार. मंजुळा माता कोण होत्या? राष्ट्रसंतांच्या आई होत्या, माता होत्या. तेव्हा चिमूरला तुकडोजी महाराजांचं भजन होतं आणि प्रवचन सुद्धा होतं. लोकांनी महाराजांचा कार्यक्रम ठेवला केला आणि महाराज गावात गेले, आई बसूनच होती. लोकांना वाटलं अरे महाराजांची आई इथं आहे चिमूरला, मग आपण यांचं दर्शन घेतलंच पाहिजे. मग महिलांची रांगच लागली आणि इतकी खूप काही सांगता येईल मंजुळा मातेविषयी आठवणी.
गावामध्ये कोणी जर एखादी महिला गरीब असेल तर त्या महिलांना आपण का मिळवून दिलं पाहिजे, गरिबांना मदत केली पाहिजे. आपल्या घरची कोरभर भाकर द्यायचं काम मंजुळा माता गावामध्ये करायची. गाव होतं यावली. आणि जेव्हा ती आपल्या मामाच्या गावाला, भावाच्या गावाला आलेली होती वरखेडला, तिथं सुद्धा गरीब महिलांना काम मिळवून देणे, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करून देणे, इतकं काम मंजुळा मातेचा फोटो आहे बघा, तो 4 नंबरवर फोटो आहे. राजमाता आपल्या शिवाजी महाराजांची आई आहे फुले, त्याच्या खाली इकडे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि मंजुळा माता, 4 कर्तृत्ववान महिलांचा फोटो या ठिकाणी आहे. आणि त्यांच्याच नावाचा पुरस्कार राजमाता राणी हिराई यांनी या गावाला घडवलं, त्यांचं नाव आपण त्या मंडळाला तुम्ही दिलेलं आहे आणि चांगला कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो, तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो की टेकाम परिवाराने हा उपक्रम आपल्या वार्डात सुरू केला. फार मोठे माणसं आपल्या भागामध्ये आहे, पण जितके साधे आहे तितके साधे नाहीत, ते खूप विचारवंत आहे, अनेक चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे या व्यक्तीकडून. आणि म्हणून त्यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया, त्यांचं स्वागत करूया. दुसरा हिरा म्हणजे आमचे संजय बोढाले, आमच्या कॅपिटलमध्ये राहतात, तिकडे नवीन घर बांधलं, उत्तम असे हार्मोनियम वादक आहे, त्यांची हार करणारे आणि वादन वादन करणारे ते सुद्धा हिरे आहेत. मी एक पुढा प्रामुख्याने पाहिलं की गावागावात असे आदिवासी समाजाचे, कुणबी समाजाचे लोक पाहिले तरी कुठलाही क्लास लावला नाही, पण इतके सुंदर गायन करतात. तर ते काय आहे, कसं काय शिकले असेल? ती आहे गॉड गिफ्ट. संतांना ते काम करून घ्यायचं असते आणि तसे तसे लोक ते हेरत असतात, ते ते लोक ते ती संधी प्राप्त करत असते, तो गुण ग्राहक त्याच्यात असते आणि ते काम त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असते. आणि म्हणून असे सुद्धा गावागावात आपण भजनाचे दर्दी लोक पाहिलेले आहे. तुम्ही सुद्धा शहरामध्ये महाराजांचा विचार जगण्याचा प्रयत्न करत आहे, लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला सर्वांचं मी कौतुक करतो. आणि 3 लोकांचा सत्कार या ठिकाणी केला. आदरणीय चटारे सर, ते मगाच सांगितलं, एक सेवाभावी व्यक्तिमत्व आहे, भजनाच्या कामासाठी धावपळ करणारे, आणि विशेषतः निमकर भाऊसाहेब हे आमचे देवाड्याचे आहे. हे बघा, महाराजांनी एक सुंदर व्याख्या दिली आहे, अपनी आदत सुधार ले हो गया मेरा भजन. महावाक्य भजनाची व्याख्या सांगितली, अपनी गलत आदत सुधार ले हो गया मेरा भजन. किती मोठी व्याख्या केली आहे. तू दुरुस्त कर, जे काही सांगायची गरज नाही. त्यांनी काय केलं सांगायचं तरी आपल्या मनाने निर्णय घ्यायचा, सुधारणा करायची, झालं महाराजांचं भजन. इतकी सुंदर व्याख्या त्यांनी आपल्या जीवनामध्ये अंगीकारली. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्या.
अशी माणसं समाज घडवणार आहे, निश्चितपणे देश पुढे जाणार आहे. आणि म्हणून संत साहित्याचं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं तुम्ही फार मोठं काम करताय. जे कोणी माझे स्नेही प्रेमळ, त्यांनी करावा ग्रंथांचा स्वीकार, घरोघरी चालवावा प्रचार निर्मळ ग्रामगीता वाचकाचा. ग्रामगीता माझे हृदय, त्यात बैसले सद्गुरु राय. बघा, इथं ग्रामगीते ओव्या लिहिले आहे. आणि ग्रामगीतेचं काम करणं म्हणजे महाराजांच्या गुरुचं काम करणं आहे. त्यात बैसले सद्गुरु राय. सद्गुरु राय म्हणजे कोण? आरकोजी महाराज, ज्यांनी महाराजांना तुकड्या म्हटलं, तुकड्या दास म्हटलं. ते काम गुरुचं कार्य ते त्या निमित्ताने होते आहे. आशीर्वाद.